भारत देश हा अनेक धर्ममतांचा, अनेक पंथमतांचा, ह्यामध्ये ईश्वराचे, परमात्म्याचे विविध प्रकार, विविध रूपं मानण्याची पद्धत आहे. मग फक्त ईश्वर मानणाऱ्या लोकांचीच संस्कृती म्हणजे भारताची संस्कृती का? मग असे कुठले घटक आहेत की ज्यांनी ईश्वर मानलाच नाही, ज्यांनी ईश्वरी तत्वज्ञान मानलं नाही, त्या लोकांचं भारतात काय झालं? त्या लोकांचं तत्वज्ञान कुठलं? त्या लोकांचे मतप्रवाह कुठले? आणि जर भारतात आस्तिक आहेत, जर भारताच्या तत्वज्ञान दर्शनामध्ये जर आस्तिक आहेत, तर नेमके नास्तिक कोणाला म्हणावं? या सगळ्याचा आढावा आपण घेणार आहोत TheGlobalMarathi या यूट्यूब चॅनेलमध्ये. मी सचिन खोपडे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मराठी बोलणार, जग बदलणार. आता आस्तिक, आस्तिक म्हणजे काय? सर्वसाधारणपणे आपल्याकडं आस्तिक म्हणजे ईश्वराचं अस्तित्व मान्य करणारा तो आस्तिक. पण ही व्याख्या मर्यादित आहे, कारण आस्तिकपण आणि नास्तिकपण हे सगळं ठरतं ते एकाच गोष्टीवर. हिंदूंचं म्हणजे आत्ताचं जे आपल्या हिंदूंचं जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान एकाच गोष्टीवर कायम आहे आणि ती गोष्ट म्हणजे आत्मा. आत्मा का? हिंदूंचं तत्वज्ञान जे चालू होतं ते जन्मापासून चालू होतं. जन्म ते मृत्यू, वेदांमध्ये सोळा संस्कार सांगितलेले आहेत. जन्म ते अंत्येष्टी, हे सोळा संस्कार संपूर्णपणे संस्कार करतात ते आत्म्यावर. कारण हिंदू धर्माचा मुख्य पाया आहे तो आत्मा. आणि हा आत्मा कशासाठी? तर मोक्ष मिळवण्यासाठी, चौऱ्याऐंशी लक्ष योनीतनं तुमची सुटका करून घेण्यासाठी. आणि हाच आत्मा आस्तिकांचं वेगळेपण ठरवतो. आत्मा हा सगळ्या धर्मांना अभिप्रेत आहे, कारण सगळ्या धर्मांमध्ये पुनर्जन्म आहे. जर आत्माच नसेल तर पुनर्जन्म कसा, तर मोक्ष कसा? भारतामध्ये अनेक आस्तिक दर्शन आहेत. त्या आस्तिक दर्शनामध्ये विविध पंथ आहेत. शैव आहेत, वैष्णव आहेत, शाक्त आहेत, तांत्रिक आहेत, सगळे आहेत. या सगळ्यांमध्ये आत्मा ही गोष्ट खूप महत्वाची आहे. आत्म्याची शुद्धी, आत्म्याचं प्रायश्चित्त ह्या गोष्टींना अनन्यसाधारण महत्व आहे. पण ह्याच्या पलीकडं, आस्तिकांच्या पलीकडे एक तत्वज्ञान आहे, ते नास्तिकांचं तत्वज्ञान आहे. हे नास्तिक आत्म्याला मानतात का? हे नास्तिक ईश्वराला मानतात का? प्रामुख्याने भारतीय तत्वज्ञानामध्ये नास्तिक दर्शन एक चार. पहिलं सगळ्यात मोठं नास्तिक दर्शन म्हणजे बौद्ध मत, दुसरं नास्तिक दर्शन म्हणजे जैन, तिसरं चार्वाक, चौथं आजीवक. ह्यांचे क्रम मागे पुढे होऊ शकतात. आजीवक इसवी सनाच्या तेराव्या चौदाव्या शतकापर्यंत भारतामध्ये बघण्यात आले. त्याच्यानंतर आजीवक कुठे गेले हे आढळत नाही.
बुद्धाच्या तत्वज्ञानाशी साधर्म्य साधणारा अजित केशकंबली हा आजीवक तत्वज्ञानाचा प्रणेता असावा अशी मानण्याची एक धारणा आहे. चार्वाक मत हे भारतामध्ये सर्वात लोकप्रिय मत आहे. ह्या चार्वाकाने लोकायत मताचा अनुनय केला, ह्या लोकायत मताचा प्रचार आणि प्रसार केला. महाभारताच्या उत्तरकांडामध्ये दुर्योधन ज्या वेळेला सरोवराच्या तळाशी दडतो त्यावेळेला त्याचा संवाद चार्वाकाशी दाखवलेला आहे आणि तो चार्वाक दुर्योधनाची समजूत काढतो की तू केलंस ते योग्य केलं. चार्वाक स्पष्टपणे म्हणतो की जो आजचा दिवस आहे हेच खरं आहे, हेच वास्तव आहे, तुमचा भूतकाळ आणि तुमचा वर्तमान काळ हे खरं नाहीये. म्हणजे चार्वाक हा वास्तववादावर विश्वास ठेवणारा होता. बौद्ध गौतम बुद्धाने भारतामध्ये आमूलाग्र क्रांती केली. कर्मकांड, यज्ञ संस्थेला त्याने आव्हान दिलं. पण ह्याच्या पलीकडे जाऊन गौतम बुद्धाने त्याच्या हयातीमध्ये आत्म्याचं अस्तित्व नाकारलं. पण गौतम बुद्धाच्या मृत्यूनंतर नेमकं गौतम बुद्धा सकट पुनर्जन्म स्वीकारण्यात आला आणि आत्म्याचं अस्तित्व नाकारण्यात आलं. आत्म्याचं अस्तित्व नाकारलं, मग पुनर्जन्म कसा ह्याचं ठोस उत्तर बौद्ध मताला देता आलं नाही. शंकराचार्य असतील किंवा हिंदू धर्माचे जे प्रचारक प्रसारक त्यावेळेचे असतील त्यांनी बौद्ध मताचं खंडन हे एका गोष्टीवर केलं. ह्यामध्ये जैन हा जो काही स्वतंत्र धर्म स्वतःला म्हणून घेतो हा प्रचंड पद्धतीमध्ये हुशार मांडणीचा निघाला. जैनांनी पुनर्जन्म स्वीकारला पण आत्मा नाकारला. पण पुनर्जन्म स्वीकारल्यावर मागच्या जन्मातून पुढच्या जन्माचं संचित नेण्यासाठी काहीतरी हवंय, मग त्याच्यासाठी त्यांनी आत्म्याच्या ठिकाणी पुद्गल ठेवलं. जी चूक बुद्धांनी केली होती ती चूक तत्वज्ञानाच्या दृष्टीने जैनांनी स्वीकारली. जैनांनी तीर्थकर मांडले, ईश्वर प्राप्ती नाकारली. गौतम बुद्ध हे तो मोक्ष म्हणत नाही, गौतम बुद्ध म्हणतो ते निर्वाण, महापरिनिर्वाण. गौतम बुद्ध निर्वाण मानतो, गौतम बुद्ध मोक्ष मांडत नाही. हिंदू धर्माचा सगळ्यात महत्वाचा पाया आहे मोक्ष आणि आत्मा. आत्मा ही गोष्ट ही चारी नास्तिक दर्शन नाकारतात. जिथं आत्माच नाही, ज्या तत्वज्ञात आत्मा नाही, आत्मा ही संकल्पना नाही, मोक्ष ही संकल्पना नाही, तिथे नास्तिक असतात. त्यामुळं बौद्धाने आत्मा हा मोठ्या प्रमाणावर नाकारलेला जरी असला तरी आत्म्याचं अस्तित्व त्यांना पुनर्जन्माच्या दृष्टीने का होईना पण बुद्धाच्या नंतरच्या अनुयायांनी थोडंफार मान्य केलेले. जैनांनी आत्म्याच्या ऐवजी पुद्गल स्वीकारलेले, त्यांनी सुद्धा आत्मा नाकारलेला आहे. तर आजीवक आणि चार्वाक यांनी पूर्णपणे आत्मा नाकारलेला आहे. त्यामुळे ही चार नास्तिक दर्शन आहेत. आपण ज्यावेळेला हिंदू धर्माची तुलना इतर धर्मांशी करतो तर त्यांच्यात सुद्धा पुनर्जन्म आहे, त्यांच्यात सुद्धा आत्मा आहे. त्यांच्यामध्ये जसं हिंदू धर्मामध्ये शरीर नश्वर मांडलंय आणि आत्मा चिरंजीव मांडलाय, तसंच त्या धर्मामध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना संकल्पना आहेत. त्याच्यामुळं आत्मा मानणारे, मोक्ष मानणारे आस्तिक आणि आत्मा नाकारणारे, मोक्ष नाकारणारे नास्तिक ही साधी सरळ सोपी मांडणी आहे.
ह्या अशाच माहितीसाठी पाहत राहा TheGlobalMarathi हा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.